नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, तू माझ्याकडे पाहून पुढे जाऊ नकोस, कारण तुझ्यासाठी मी आज खूप चांगला दिवस आणि आनंदाची संधी घेऊन आलो आहे. स्वामी महाराज तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्ही दुर्लक्ष करू नका. हे पाहिल्यानंतर पुढील 10 मिनिटात तुम्हाला अगदी आनंदाची चांगली बातमी मिळेल आणि उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला तुम्ही धन्यवाद दिल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण देव तुमच्यासाठी खूप काळजीत आहे. उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. चिन्ह आणि प्रकटीकरणासाठी तुम्ही आता सज्ज आणि तयार राहा. त्यासाठी होय टाईप करा आणि आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी तुम्हाला नक्कीच आनंदित आणि आश्चर्यचकित करतील हा विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला तुमच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही. तुमची वर्तमान वास्तविकता तुम्ही आता पहा आणि जादूवर विश्वास ठेवा, येणाऱ्या चमत्कारावर विश्वास ठेवा आणि ते कसे आणि कोण करेल याचा विचार करू नका. फक्त स्वामीचरणी तुमचे मन लीन करा. स्वामीच्या प्रार्थनेने तुमच्या सर्व चिंता, भीती आणि दुःख आज दूर होत आहे. तुम्हाला आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला खरे प्रेम, भरपूर विपुलता, परिपूर्ण आरोग्य आणि बरेच काही मिळण्याची हमी आहे. तुमच्या स्वप्नाचे जीवन आता प्रकट होत आहे, यावर तुम्ही दावा करा, कारण तुमची स्वप्न स्वतः स्वामी आज तुमच्यासाठी सत्यात उतरवत आहेत. तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल आणि स्वामी शक्तीवर तुमचे प्रेम असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. स्वामी आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील. तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ नक्कीच एकाला तरी शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे बर्बाद झालेले आयुष्य सुधारू शकते, त्यांना स्वामी मार्गात येण्याची संधी या व्हिडिओमार्फत मिळू शकते आणि तुम्हाला स्वामी सेवेचे अगदी डबल आणि मौल्यवान फल मिळेल. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व काही मिळेल.
हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुम्हाला वास्तव होताना आणि सत्यात उतरताना दिसून येईल. किती चांगल्या गोष्टी येत आहेत याची जाणीव तुम्हाला आहे का? तुम्ही अजून तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगले नाहीत. आता आराम करा, सर्व काही ठीक होईल. तुमच्यासाठी स्वामी आता काम करत आहेत. ते काम तुमच्या कल्याणासाठी आणि योग्यतेसाठी असेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट आता आणि या क्षणापासून सकारात्मक वळण घेणार आहे. आता सोडून देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात येत राहतील आणि स्वामींचे अमूल्य मार्गदर्शन तुम्हाला मिळून यश आणि संस्कृती ती तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या पुढील अध्यायासाठी योग्य वेळेवर आला आहात. सर्व काही आधीच्या अध्यायाने तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे. देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी आनंदाचे क्षण देणार आहे जे तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नाहीत आणि तुम्ही कल्पनाही केली नाही. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या वाटेवर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी आणि सुफल समृद्ध होत आहात. चांगल्या गोष्टी या त्यांनाच मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे स्वतःहून कठीण प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी या त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. आणि आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही हा विचार करून प्रत्येक वेळी स्वामी मार्गात येऊन संकटाचा सामना करून प्रत्येक संकटामधून बाहेर निघण्यासाठी स्वामींच्या आचरणाचा आणि विचारांचा प्रभावाचा उत्तम आणि योग्य रीतीने वापर करतात. स्वामी हे एकदा का तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी उभे राहिले तर तुम्हाला कधीही मार्ग चुकण्याची भीती बाळगण्याची गरज नाही. कारण तुमच्या जीवनाचा करता करविता जर तुमच्यासोबत तुम्हाला मार्गदर्शन करत असेल तर तुम्ही मागे वळून पाहण्याची काहीच गरज नाही. कारण जीवनामध्ये स्वामींसाठी अशक्य असे काहीच नाही. जिथे तुमच्यासाठी नशिबाची सर्व काही दारे बंद होतात, जिथे सर्व लोक तुमच्या मदतीसाठी तुमच्याकडे पाठ फिरवत असतात, जेव्हा तुम्हाला वाटते की आता तुमच्या जीवनात काहीच होणार नाही, सर्व काही संपलेले आहे तेव्हा स्वतः स्वामी तुमच्यासाठी धावून येतात आणि तुमच्यासाठी योग्य मार्ग तयार करून तुम्हाला योग्य मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करतात. फक्त आता गरज असते की तुमची स्वामीवर असणारी श्रद्धा आणि स्वामीवर असणारे प्रेम यापासून तुम्ही स्वामीपर्यंत किती पोहोचता हे स्वामी पाहतात आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य ते मार्गदर्शन करून तुमच्या जीवनात स्वामीचे अस्तित्व दाखवून देतात. फक्त तुम्ही आता स्वामीवरती जे प्रेम करत आहात, जो विश्वास ठेवला आहे ते तुम्ही कधीही बंद करू नका. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार तुम्ही करू नका, कारण धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. ज्यांचे कर्तव्य चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार स्वामी येऊ देत नाहीत, कारण आशेचा दिवा आणि प्रकाशमान जीवन स्वामीच तुम्हाला देतात. देव म्हणतो, मला माहिती आहे की तुम्ही कधी कधी थकल्यासारखे आणि तणावग्रस्त आहात, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही हे वाचत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे. मी आज रात्री तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे. याची आठवण मी स्वतः तुम्हाला पुढील काही क्षणामध्ये करून देईल. फक्त तुम्ही त्याची वाट पाहत राहा. देव म्हणतो, मी तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी हा एक टर्निंग पॉइंट आहे, हे ओळखा. तुमच्यात आर्थिक, नातेसंबंधात, करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये एक मोठा सकारात्मक बदल मी स्वतः करत आहे. तो तुम्हाला खूप आश्चर्यकारक आणि प्रसन्न करणार आहे. लोक काय विचार करतात किंवा काय म्हणतील हे महत्त्वाचे नाही. ज्याच्याकडे लक्ष देऊ नका, फक्त त्यांच्याकडेच लक्ष द्या ज्यांचे तुमच्याकडे लक्ष आहे. तुमच्यावर स्वामी प्रत्येक वेळी लक्ष ठेवून आहे. त्यामुळे स्वामींना जे मान्य आहे तेच करण्याचा प्रकाश आणि प्रयत्न करा. तुमचे जीवन हे नक्कीच प्रकाशमान होईल. धन्यवाद. तुम्ही जर आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करून घ्या. तुम्ही खूप भाग्यवान आणि स्वामींचे प्रिय भक्त ठराल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.